ते दौलताबाद रोडवरती हा अतिक्रमणाची कारवाई होत आहे.
अरे अरे अरे, क्या कर रहे हैं?
जाणार आहे आणि किती मनुष्यबळ आहे, काय नियोजन आहे?
आजची जी कारवाई आहे ती पडेगाव ते दरम्यान जे शरणापूर फाट्यापर्यंत जी महानगरपालिकेची हद्द आहे, त्या महानगरपालिकेच्या हद्दीपर्यंत आपण आज ही कारवाई आणि यामध्ये आम्ही जे काही हे केलेलं आहे, माहिती घेतलेली आहे सर्वेक्षणांती, आमच्याकडे एक 900 ते 1000 एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये इथं अनधिकृत मालमत्ता या आजच्या दिवशी आपल्या इथं उभ्या आहेत. बहुतांश लोकांनी स्वतः होऊन त्या मालमत्ता काढण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण जे मोठे स्ट्रक्चर्स आहेत त्या मोठे स्ट्रक्चर्स मात्र इतक्या कमी कालावधीमध्ये काढणं शक्य होणार नव्हतं. त्यामुळे आज आम्ही ते मोठे स्ट्रक्चर डेमोलिश करत आहोत.
यापुढे कुठले अजून नियोजन आहे का? शहरातले अनेक मोठे रस्ते तुम्ही मोकळे केले.
आता या रस्त्यावरती आपल्याला या रस्त्याचा इतिहास माहीतच असेल की महानगरपालिका किंवा या क्षेत्रामध्ये या रस्त्यावरती खूप मोठ्या प्रमाणात अपघात होऊन इथं बरेच लोकांचा मृत्यू झालेला आहे या रस्त्यावरती. हा रस्ता रुंदीकरणामध्ये जर आला तर रस्ता रुंदीकरणामुळे बऱ्याच लोकांना त्याचा फायदा होईल, अपघातांचं प्रमाण निश्चितपणे कमी होईल. त्यामुळे प्राधान्याने आम्ही हा रस्ता एक होतो पडेगाव टू दौलताबाद रस्ता आणि याच्यानंतरचा जो जळगावचा रस्ता आहे तो जळगावच्या रस्त्यावरती आम्ही प्राधान्याने कारवाई करणार आहोत. आणि तो पण रस्ता सिडको बस स्टँडपासून Harsul T point, Harsul T point वरून दिल्ली गेट या कालावधीपर्यंत आम्ही या काम करणार आहोत.
विद्यापीठासमोरपर्यंत तुमची हद्द आहे आणि या
हो, आता याच्यामध्ये आम्ही मार्किंग दिलेलं आहे, अनाऊन्समेंट केलेले आहे आणि त्यांनाही माहिती आहे की 60 मीटर रस्ता कुठेपर्यंत येतो. त्या मार्किंगमुळे त्यांनी स्वतः काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण मोठी जी स्ट्रक्चर्स आहेत, जी RCC structure आहेत, ती मात्र आम्हाला ज्या काही धोकादायक स्थितीमध्ये त्या लोकांनी काढून ठेवली आहे ती आता संपूर्णपणे आम्हाला आमच्या आज आपण पडेगाव रोडपासून ते महानगरपालिकेची जी हद्द आहे शरणापूर फाटा त्यापर्यंत अतिक्रमण निष्कासन करणार आहोत. आणि या आमच्या अंदाजानुसार त्या ठिकाणी एक 900 ते 1000 एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण आहेत. त्यापैकी आत्तापर्यंत आपण 125च्या घरामध्ये अतिक्रमण आत्तापर्यंत निष्कासित केलेली आहेत. पुढं एक आमच्या एक 5 टीम आम्ही केलेल्या आहेत. त्या 5 टीममध्ये 400 कर्मचारी महानगरपालिकेचे आणि 200 कर्मचारी पोलीस डिपार्टमेंटचे, असे 600 कर्मचारी आणि 25 JCB, 5 Poclain आणि बाकी जो आमचा फौजफाटा आहे तो घेऊन आम्ही आज ही कारवाई पूर्ण करणार आहोत.
काही ठिकाणी जर पाहिलं तर टावर्स देखील उभारण्यात आलेले, काही बिल्डिंग टावर्स उभारण्यात आले, त्याबद्दल कशी कारवाई?
टॉवर्स जर उभा केले असतील तर आम्ही त्याच्या प्राधान्याने चौकशी पाहू की त्यांनी त्याची परवानगी महानगरपालिकेकडून घेतली आहे का. जर त्यांनी महानगरपालिकेकडून सकृत दर्शनी जर परवानगी घेतली नसेल तर ती बिल्डिंग पण अनधिकृत आहे आणि ते टॉवर जे उपस्थित केलेले आहे ते पण अनधिकृत आहे. आपण माझ्या मागच्या बाजूला बघत असाल तर ती पूर्ण बिल्डिंग खिळखिळी झालेली आहे. अशा वेळेला ते टॉवर हे धोकादायक ठरू शकतं, कोणाच्या जीविताला त्यामुळे धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे आम्ही जागेवर निर्णय घेतलेला आहे की जी धोकादायक इमारत झालेली आहे ती तात्काळ पाडून ते टॉवर सुद्धा निष्कासित करायचं.
कारवाई कशा पद्धतीची राहणार आहे आणि किती दिवस चालणार?
ही कारवाई आम्ही तर आज पूर्णपणे संपवण्याच्याच मानसिकतेमध्ये आहोत, परंतु इथलं मोठे स्ट्रक्चर्स पाहता या कारवाईला किमान 2 दिवस तरी लागतील अशी आमची शक्यता आहे.
किती मनुष्यबळ, किती वाहन, कशा पद्धतीने राहणार?
मी सांगितल्याप्रमाणे एकूण 400 महानगरपालिकेचं मनुष्यबळ या ठिकाणी अधिकारी कर्मचारी आहेत, 200 हे पोलीस विभागाचे अधिकारी कर्मचारी आहेत, 25 JCB आहेत, 5 पोकलेन आहेत, कोंडवाडा वाहनं, अग्निशमन बंब, रुग्णवाहिका हे असा मोठा फौजफाटा आम्ही या कारवाईसाठी आज नियुक्त केलेला आहे.
कारवाईसाठी काही विरोध होत आहे?
कारवाईसाठी लोकांची मानसिकता तयार झालेली आहे असं आम्हाला फील्डवरती जाणवत आहे. मात्र जे लोकांनी अर्धवट बांधकामं तोडून ठेवलेली आहेत ते अर्धवट बांधकामं थोडीशी धोकादायक स्थितीमध्ये आहेत, त्यामुळे ते पूर्णपणे धाराशाही करणं हे आज आमचं महत्त्वाचं टार्गेट आहे.
काय आव्हान करणार?
आव्हान एवढंच आहे की आजच्या दिवशी जो पडेगाव टू मिटमिटा भाग आणि पुढे शरणापूर फाट्यापर्यंतची महानगरपालिकेची हद्द आहे, स्वतःहूनच लोकांनी ते काढून घ्यावं आणि जी महानगरपालिकेला माननीय उच्च न्यायालयाने निर्देश दिलेले आहेत तोपर्यंत रहिवासी जो भाग आहे त्या रहिवासी भागातल्या लोकांनी 15 ऑगस्टपर्यंत स्वतः ते शपथपत्र दाखल करून ते रहिवासी भागातून आपलं स्वतःचं इतरत्र हे करावं याची ही आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो.
तर एक मोठ्या कारवाईचं कौतुक सर्व महाराष्ट्रात होताना पाहायला मिळत आहे. याच्यानंतर कोणता अतिक्रमण काढण्यात येणार?
याच्यानंतर आम्ही जळगाव रोडला आम्ही प्राधान्य क्रमावर ठेवलेला आहे. सिडको बस स्टँडपासून ते हर्सुल टी पॉईंटपर्यंत आणि हर्सुल टी पॉईंटपासून दिल्ली गेटपर्यंत आमचं काढण्याचं आता नियोजन आहे आणि ही कारवाई संपल्याबरोबर त्या ठिकाणी मार्किंग झालेली आहे ऑलरेडी, त्या ठिकाणी कारवाईसाठी आमचं पथक रवाना होईल.
सर बोला, सर बोला. पडेगाव, पडेगाव, पडेगाव. हो हो, झाला सर. सर आडे सुशील जिरे. हो.
आहे का?